बंधूंनो, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. बघा आता फिरती शेळीपालनात झाडपालं बघा, आता शेळ्या कशा आपल्या चरतायत. तर या व्हिडिओमध्ये बघा सांगण्याचं एकच उद्देश आहे फिरती शेळीपालनाचा की बघा आपण आता या शेंगा बघा कशा शेळ्या खातायत व्यवस्थित. बघा आता या शेंगात बाकीचं भरपूर असे कंटेन व्हिटॅमिन आणि भरपूर असे मिनरल मिक्सचर समाविष्ट असतात या शेंगामध्ये. त्यामुळं काय होतं, शेळ्यांना जे पोषण तत्व आहे ते पुरेपूर भेटून जातात आणि क्वालिटी अजून निरोगी राहण्याचं प्रमाण वाढतं शेळ्यांचं. हा फायदा असतो थोड्या रानात फिरल्या की मोकळ्या केल्या शेळ्या की. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि इतरांना पण शेअर करा. माहिती तुम्ही करू इतरांना पण देऊ शकता, सांगू शकता बुवा असं असं फायदे असतात या वेलीचे त्याचे. कारण बघा झाडपाला तर नेहमीच खातात शेळ्या, सुबाबूळ, शेवगा, हादगी, आज हादगा, अजून तुती, अजून भरपूर असं खाऊ आपण सहज खाऊ घालतो. पण मग वेलीचं सुद्धा खूप महत्त्व असतं बरं का शेळीपालनात. काय होतं माहिती आहे का, वेलीमध्ये आता हे बघा वेल कसली आहे, हिचं नाव नाही लक्षात माझ्या, पण मग तुम्ही बघू शकता हिचे पांढरे असे फुलं असतात बघा. हे थांब फुलं बघू दे ना. बघा असे फुलं, याला कृष्ण नाही कृष्ण निळाचं फुलं ते निळं राहतंय. तर बघू शकता असे तर वेगवेगळे झाडपाले, शेंगा, अजून भरपूर असे वाळ्यावर पण खूप छान शेळ्या खातात. तर त्यामुळं आपल्या शेळ्यांची क्वालिटी टिकून असते मित्रांनो. बघा क्वालिटी, ही पाट गाबानी ही शेळी वाहिलेली. तर बघा तिने क्वालिटी तरी काही सोडली नाही, फक्त दुसऱ्या वेताची शेळी आपली, तर क्वालिटी सोडलेली नाही अजिबात. कारण आपल्याकडं व्यवस्थित आहे थोड्याच, पण मग व्यवस्थापन योग्य नियोजन, त्यामुळं काय होतं क्वालिटी खराब नाही होत. त्यामुळं शेळ्यांचे पिल्ले, शेळ्या चांगल्या असेल तर पिल्ले चांगले असतात, आणि शेळ्या खराब, शेळ्यांना दूध नसेल तर पिल्लांची क्वालिटीसुद्धा खराब होत असते मित्रांनो. त्यामुळे शेळीपालनात आपल्याला फायदा होत नसतो. त्यामुळं काय मोजकंच करायचं, पण मग व्यवस्थित योग्य नियोजन, योग्य चारा, योग्य खाद्य जर दिला आपण शेळीपालनात वापर केला त्याचा, तर जर योग्य आपल्याला खूप फायदा होतो आणि आपला खर्चसुद्धा वाचतो. इतर खर्च म्हणजे आपल्याला बघा आता जर समजा हा झाडपाला किंवा ह्या शेंगातून जे मिळणार आहे ते आपण मेडिकल विकत घेऊन देतो. जे जे त्याच्यात पोषण तत्वे असतील किंवा जे खनिज, कॅल्शियम, अजून व्हिटॅमिन सर्व असतील ते आपण औषधीच्या मार्फत शेळ्यांना देतो. पण आता मला इथं द्यायची गरज आहे का औषधी वगैरे, तर अजिबात नाही. आपला शेळीपालनावरचा जेमतेम म्हटलं तर खर्चच नाही अजिबात, शून्य खर्चावर माझं शेळीपालन चालत असतं मित्रांनो. तुम्ही सध्या असं करू शकता. जर तुमच्याकडे रान मोकळं नसेल तरी तुम्ही आपल्याकडे शेती असेल ना त्यात वेगवेगळं लावू शकतो, लागवड करू शकतो शेळ्यांना जे खाद्य ते, आणि त्यातून आपला खर्च शून्य होऊ शकतो मित्रांनो. काय नाही, 10 गुंठ्यात तर जेमतेम भरपूर काही आपण लावू शकतो. 10-20 गुंठ्यात, अर्ध्या एकरात 4 4 4 4 5 5 तास जर लावले ना भरपूर चारा लागू शकतो. तर बघा कसे छान खातात शेंगा.
अजून शेंगा अजून भरपूर खाण्यासारखं आहे या रानात. बघा पूर्ण नाला आता पाऊस उघडलेला आहे, त्यामुळं पूर्ण बघू शकता शेळ्या चरतायत. अजून बाकीच्या शेळ्या तर आल्या नाही. तर असं वेगवेगळं शेळ्यांना खाण्याचं दिलं ना तर शेळ्या आवडीनं खात असतात. तुम्ही म्हणाल आता रोजच कधी या शेंगा दिला तर शेळ्या कंटाळून जातील, खाणार नाही. मग त्याला एक थोडं थोडं एखाद्या वेळेस आज वेगळं, उद्या वेगळं, परवा वेगळं. आपण जसं एकच भाजी कंटिन्यू खात नसतो ना, तसंच त्या पण खात नाही, कंटाळून जातात, कंटाळा येतो, खात नाही, चाकत माकत खातात. त्यामुळं वेगवेगळं देण्याचा कधी शेळीपालना शेळ्यांना खाद्य वेगवेगळे देण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून शेळ्या आवडीने खातील आणि तब्येत सुधरेल शेळ्यांची. नुसतं म्हटलं तुम्ही एकच तुती द्यायची तुती द्यायची, नाहीतर शेवगा द्यायचं शेवगा द्यायचं, नाहीतर कांडी गवत द्यायचं तर कांडीच गवत द्यायचं, नेपिरच द्यायचं नुसतंच, तर तसं नसतं. कारण एकच खाल्ल्यानं काय होतंय, कंटाळून जाते माणूस, माणूस पण कंटाळतं आणि शेळ्या पण कंटाळत आहे. त्यामुळं वेगवेगळ्या शेळ्या पोटभर खातात. बघा आता शेळ्या केव्हाच्या चरता इथं. हा पाला त्यांनी जवळ 8-1 दिवस झाले असं हा पाला खाल्ला नाही, 8-1 दिवस ही वेली खाल्ली नाही, त्यामुळे ते मन लावून चरतायत, शेंगा सकट खातायत. बघा आज शेंगा आलेल्या आहे त्याला आणि वाळल्यावर पण मस्त खातात. जसं मुंगाचे त्याचे अजून भरपूर असे कडधान्य आहे, तसंच हे धान्य त्यातलं बी आहे, बी म्हणजे कडधान्यच. तर बघू शकता मित्रांनो, हे बघा शेंगा दाणे मस्त निब्बर झालेले, त्यामुळे शेळ्या पण पोटभर खातात, पोटभर भरतात आणि लवकर फुगतात आणि मस्त राहतात. शेळी स्वस्त तर आपण टेन्शन फ्री. असे दाणे निघतात बघा मित्रांनो त्याच्यात. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा करू शकता मित्रांनो. आपलं बघा आपलं बजेट आपलं आपण आता शेळ्या वाढवूस तर असं झाडपाला हे ते द्यायचं, मग असे शेवगा इकडं अजून बोर आहे, तर बोर त्याचं पाला तर काही खात नाही द्या, पण मग ती वेल आवडीनं खातायत. अशी एक कोयती ठेवायची सोबत, टेन्शन राहत नसतं मित्रांनो. बघू शकता एक कोयती काय होतं, कोयतीने येलं वडायची, शेळ्यांना द्यायची, म्हणजे वर हातपाय तानाचं काम नाही पडत, आहे की नाही. शेळ्या मस्त एका ठिकाणी परेशान करत नाही. विशेष म्हणजे शेळ्या परेशान करत नाही तर खूप परेशान करतात बरं का, इकडून तिकडे याच्या शेतात जाईन त्याच्या शेतात जाईल, त्यामुळं लोकं बोंबलतात, शिव्या देतात. त्यामुळं असं वेल वडले आपली कोयती हातात असले की टाकायचं, शेळ्या पण मन लावून चरतात, आपण पण शांत उभं राहतो आणि मोबाईल पाहत राहतो. तर मित्रांनो व्हिडिओ नक्की आवडेल तुम्हाला, शेवटपर्यंत बघा. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, इन्स्टा पण फॉलो करा, जिथं पण आपल्याला भरपूर माहिती भेटते. तर आता आपल्याकडं वेगवेगळे व्हिडिओ राजस्थानी बोकड, शबला, भराडी बाजार सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात, तर नक्की बघा. आणि नक्की तुम्ही तसं तुम्हाला आवडलं तर तुम्ही गावरान शेळ्यांचा बाजारसुद्धा येऊन बघू शकता किंवा राजस्थानी बोकड कोणाला घ्यायचे ते सुद्धा खरेदी करू शकता मित्रांनो. तर एकदा ट्राय करा, अनुभव घ्या, स्वतःच्या नजरेनं बघा क्वालिटी. तर.